गोष्टीचे नाव बुद्धिमान कुंभार. एका खेडेगावात राहत होता एक सामान्य पण अतिशय बुद्धिमान कुंभार. त्याचं नाव होतं माधव. तो माठ, हंडी आणि बऱ्याच मातीच्या वस्तू बनवायचा. पण त्याच्या मातीसारख्या माणसात होता सोन्यासारखा अक्कल. माधव गरीब होता, पण त्याच्या बुद्धीची गावभर चर्चा होती. एके दिवशी गावात एक मोठा अधिकारी आला राजाच्या दरबारातून. तो विचार करत होता, गावात कोण सर्वात शहाणा? अधिकारी तेथील लोकांना बोलतो, माझा एक कोड आहे. जो याचं उत्तर देईल त्याला राजाकडून बक्षीस मिळेल. सर्व गावकरी गोंधळतात, कोड ऐकतात. अधिकारी कोड सांगतो, एक घर आहे, त्याला दरवाजा नाही, खिडक्या नाहीत, आत काही आहे पण उघडताच फुटतं. ते काय आहे? सगळे चाचपतात, उत्तर येत नाही. सर्व गावकरी गोंधळले, पण माधवने फक्त हसून उत्तर दिलं. अहो, उत्तर आहे अंड. त्याला दरवाजा नाही, खिडकी नाही, पण आत जीव असतो आणि उघडल्यावर फुटतं. सगळे आश्चर्यचकित होतात आणि अधिकारी खुश होतो. अधिकारी बोलतो, वा, तुला राजासमोर न्यायचं आहे. तू आहेस खरा बुद्धिमान. त्यानंतर अधिकारी माधवला राजासमोर नेतो. राजाने माधवला अजून कोड विचारलं, जरा कठीण. राजा, एका हातात मी धरू शकतो, पण ते वजनदार आहे. ते काय? माधव हसत सांगतो, महाराज, तो आहे तुमचा शब्द. राजा खुश होतो, अगदी योग्य. तुझी अक्कल खरोखर मोठी आहे. तुला बक्षीस आणि सन्मान देण्यात येतो. त्या दिवशी एक सामान्य कुंभार आपल्या अकलेमुळे राजाच्या दरबारात पोहोचला. शिकवण: अशी बुद्धी आणि नम्रता असली की कोणतीही गरिबी आड येत नाही.